एक कुठेतरी सुरुवात करावी लागते आणि आजच्या या शुभारंभ प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय आणि एक विजन असलेले विजनरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, ज्यांनी आताच VR Subramaniam जी, आपने तो पुणे का पूरा इतिहास बता दिया है, आपको भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहिए. नीती आयोगाचे सीओ सुब्रमण्यमजी, उपसभापती नीलमताई गोरे, आमचे सहकारी मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेब, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, आमचे राजगोपाल देवराजी, त्याचबरोबर योगेश म्हसे, श्रीमती ॲना रॉय, आमचे आमदार सभागृहामध्ये बसलेत, सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस आयुक्त आणि उपस्थित सर्व मान्यवर. खरं म्हणजे पुणे आणि पुणेकरांसाठी आजचा हा दिवस ऐतिहासिक आणि विकासाचं नवं पर्व घेऊन येणारा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नव्या पुण्याच्या मुहूर्तमेढीच्या आज सर्वांनाच पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. आपण सगळेच जण एका विकास यात्रेवर निघालोय. Maharashtra राज्य एक विकसित राज्य आणि जवळपास 3 वर्षापेक्षा जास्त आमची महायुती सरकार, एक पहिली इनिंग माझी मी मुख्यमंत्री असताना आम्ही टीम म्हणून केली. आता दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमची टीम करते आहे आणि म्हणून आम्ही एकच लक्ष ठेवलेलं आहे की या Maharashtra चा विकास, या Maharashtra राज्याचा सर्वांगीण विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची एक सांगड घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही गेल्या 3 वर्षापासून करतोय.
खरं म्हणजे पुण्याच्या बद्दल तर जेवढं सांगावं तेवढं थोडंच आहे, कारण ऐतिहासिक पुण्याने एकीकडे इतिहासाचा हात धरायचा आहे, दुसरीकडे विकासाची दोरी पकडून भविष्याकडे वाटचाल करायची आहे. परंपरा, पर्यावरण, प्रगती आणि पुणे हे चारही शब्द समानार्थी होतील अशी पुढची वाटचाल राहील. देशाचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान प्रधानमंत्री Narendra Modi जी यांनी देशाची अर्थव्यवस्था आज आपण बघता बघता 11व्यावरून 5व्यावर आली, 5व्यावरून 4थ्यावर आली, आता आपण तिसऱ्यावर येतोय. ही फार मोठी आपल्यासाठी अचीवमेंट आहे देशासाठी. आणि अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर करण्याचा निर्धार आदरणीय मोदी साहेबांनी केला आहे. आणि यामध्ये देशातील राज्यांची आणि प्रमुख शहरांची इकॉनॉमिक ग्रोथ महत्वाची आहे आणि म्हणून त्यासाठी ठोस धोरण असलं पाहिजे, काटेकोर अंमलबजावणी असली पाहिजे, पूर्ण प्लॅनिंग असलं पाहिजे. सुब्रमण्यमजींनी आता मगाशी अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या की आपले कसे कसे अर्थव्यवस्था आपण बळकट करू शकतो, कैसे हम यहाँ का विकास कर सकते हैं, पोटेंशियल है, सब कुछ है, लेकिन प्लॅनिंग चाहिए. आणि म्हणून ते प्लॅनिंग करण्यासाठी नीती आयोग आपल्याला मदत करते आहे. आणि मला आठवत आहे की आपण राज्य सरकार, नीती आयोग आणि त्यावेळेस देखील आपले वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे चेअरमन क्लॉस श्वाब सप्टेंबर में शायद 2024 में आपण त्यावेळेस देखील मुंबई MMR साठी हे एक नियोजन केलं आणि त्यावेळेस सुब्रमण्यमजी म्हणाले की 1 ट्रिलियन डॉलर के पीछे क्यों पड़ते हो, सिर्फ मुंबई और MMR में ही 1.5 ट्रिलियन डॉलर का पोटेंशियल है. तो ये हमारे लिए बहुत बड़ी गौरव की बात है और रेस्ट ऑफ Maharashtra तो बाकी है. आणि म्हणून या ठिकाणी नीती आयोगाने केंद्र सरकारला या संबंधी अनेक शिफारशी केल्यात. ग्रोथ हब ही संकल्पना त्यातूनच पुढे आलेली आहे. आणि केंद्र सरकारने 2024च्या अर्थसंकल्पात 14 ग्रोथ हब शहराच्या विकासाच्या घोषणाही केल्या आणि मग त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात गुजरातमधलं सुरत, आंध्रातलं वायजॅक, विशाखापट्टणम आणि उत्तर प्रदेशातलं वाराणसी ही संकल्पना आपण म्हणजे प्रधानमंत्री महोदयांनी राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आता मुंबई MMR पाठोपाठ पुणे महानगर देखील त्यामध्ये एक समाविष्ट होतंय. आणि म्हणून पुण्यामध्ये जे काही तंत्रज्ञान, उत्पादन, शिक्षण, हरित गतिशीलतेमध्ये आघाडीवर आहे. आता पुणे ही विद्येचं माहेरघर म्हणतो आपण, सांस्कृतिक शहर म्हणतो आणि त्याबरोबर जेवढं काही पोटेन्शियल यामध्ये आहे, पुण्यामध्ये आपण पाहिलं तर खूप मोठं पोटेन्शियल आहे, टुरिझमला आहे, ऐतिहासिक गडकिल्ले इथं आहेत. मला वाटतं त्यामध्ये 2 गडकिल्ले तर युनेस्कोमध्ये आपलं त्याची नोंद झाली जागतिक स्तरावर. आणि पुण्याचा गणेशोत्सव तर त्याची सर्वदूर कीर्ती जगभर पसरलेली आहे. सुब्रमण्यम जी, गणेश फेस्टिवल यहाँ होता है पुणे में, वो पूरे देश में लोकप्रिय है. आणि त्याचबरोबर हेरिटेज आणि कल्चरल टुरिझमला देखील प्रोत्साहन आपण देऊ शकतो. आणि म्हणून यासाठी जे काही पोटेन्शियल आज इथं आहे, आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात धरणंही आहेत ना पुण्यात, निसर्ग आहे, सगळंच आहे. टुरिझमला जे जे काही पोटेन्शियल आवश्यक आहे डेव्हलपमेंटसाठी ते या ठिकाणी आहे. आणि म्हणून पुणे महानगर प्रदेशात ग्रोथ हब उभारण्याची जी संकल्पना आहे ती नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून नीती आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पावलं उचलली तर नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, आणि मगाशी सुब्रमण्यमजींनी सांगितलं, फक्त शहर नाही, त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे, ग्रामीण भाग, तो देखील महत्वाचा आहे. शहराबरोबर ग्रामीण भाग देखील विकसित झाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि जवळपास लाखो रोजगार तरुणांच्या हाताला मिळेल आणि हे काय मायग्रेशन आहे ते थांबेल. नोकरीसाठी लोक इतर शहराकडे ग्रामीण भागातली जातात, ती थांबतील आणि याचा बेनिफिट जो आहे इथल्या शहराबरोबर मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागालाही होईल. आणि PMRDA बरोबर जो काही नियोजनाचा आराखडा तयार करणाऱ्या यशदाला देखील शुभेच्छा दिल्या पाहिजे. आणि ह्या सगळ्यांची एक टीम आहे, माशेलकर साहेब देखील आहेत.
खऱ्या अर्थाने एक जो पुणे मुंबई रस्ता झाला, आज गडकरी साहेबांचा सत्कार देखील झाला, टिळक, लोकमान्य टिळक पुरस्कार देऊन, त्यांच्या कारकिर्दीमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस झाला, देशातला पहिला एक्सप्रेस. 7-8 तास पूर्वी लागायचे आणि BalaSaheb Thackeray, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब म्हणाले हा शॉर्टकट करा आणि गडकरी साहेबांनी तो केला. आज त्याच्यामुळे पुणे मुंबई एवढं जवळ आलं की डेली अपडाऊन करू लागले लोक. आता इकडे सर्व्हिस इंडस्ट्री आली, ऑटोमोबाईल इंडस्ट्री आली, IT park आले, रिअल इस्टेट बूम झालं, सगळं वाढलं. एक रस्ता काय चमत्कार करू शकतो ते दाखवलं. आणि आता तर आम्ही मिसिंग लिंक करतोय. अभी और सुब्रमण्यम जी आधे घंटे पहले मुंबई से पुणे जाना आना हो जाएगा. दुनिया का सबसे बड़ा वाइडेस्ट टनल मिसिंग लिंक पुणे में हम लोग बना रहे हैं, तो इससे भी बहुत फायदा होगा. जसं एक रस्ता चमत्कार करू शकतो तसं पुण्याचं नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग देवेंद्रजींच्या काळात सुरू झाला. आता त्याचं लोकार्पण मोदीजी साहेबांच्या शुभ हस्ते झालं आणि त्या खात्याचा मी तेव्हा मंत्री होतो. होईल की नाही, होईल की नाही, पण नागपूर मुंबई समृद्धी झाला. आणि एक जे गेम चेंजर प्रकल्प आज झाला, अटल सेतू. हे कनेक्टिव्हिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर फार महत्वाचं आहे. आणि म्हणून आज जे काही नीती आयोग आपल्याला भरीव मदत करते आहे, मार्गदर्शन करत आहे, ते आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं लक्ष मुंबई MMR बरोबर Maharashtra वर आहे. आणि यानंतर नाशिक असेल, संभाजीनगर असेल, नागपूर असेल, असे अनेक शहरं या ठिकाणी ग्रोथ हबच्या माध्यमातून आपण उभारण्याचं काम या ठिकाणी करतोय. आणि म्हणूनच मुंबई पुणे तसं पाहायला गेलं तर आता जोड शहरं झालेली आहे, एवढी जवळ आलेली आहेत की खऱ्या अर्थाने मुंबई नगरी आणि पुणे नगरी, आता नीलमताई पण आहेत आणि मिसाळताई पण इकडे आहेत, लाडक्या बहिणी होऊ शकतात दोन्ही पण. आणि कारण अंतर कमी झालं हेही महत्वाचं आहे. वेळ वाचतो, इंधन वाचतं, या सगळ्या ज्या काही आहे या प्रगतीला जे काही पोषक वातावरण तयार होतंय. आणि म्हणूनच पुण्यामध्ये आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने IT कंपन्या, मागाशी मी सांगितलं, कारखाने आहेत, मेट्रो, रिंग रोड, औद्योगिक कॉरिडॉर आणि जागतिक दर्जाच्या शैक्षणिक सुविधा, हॉस्पिटल, हे सगळं जे काय होतंय त्याच्यामध्ये आणखी आपल्याला वाढ करता येईल. आणि म्हणून यासाठी कुठल्याही शहराच्या वाढीसाठी आराखडा महत्वाचा आहे, नियोजन महत्वाचं आहे आणि ते योग्य नियोजन असलं पाहिजे, अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीचं असलं पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज आपण जे काही पाहतोय पुण्याला ग्रोथ हब बनवण्याचं स्वप्न ते नक्की साकार होण्यासाठी सगळ्यांची मदत लागेल. आज आपण पाहतोय पुण्याचं सकल उत्पन्न 4.2 लाख कोटी रुपये आहे. आता त्यात वाढ होईल. 2030 पर्यंत 15 ते 18 लाख लोकांना नोकऱ्या निर्माण होतील. 6 लाख त्याच्यामध्ये महिला कामगार होतील, म्हणजे लाडक्या बहिणी. आणि लाडक्या बहिणींना विसरू शकत नाही, कारण आमचं लाडक्या बहिणींनी सगळ्यांचे विरोधकांचे मनसुबे साफ करून टाकले. त्यामुळे जे काय आहे ते आहे. आणि म्हणून आज कितीतरी 800 पेक्षा मगाशी सुब्रमण्यम साहेबांनी देखील सांगितलं किती शिक्षण संस्था आहेत आणि हे विद्येचं माहेरघर मगाशी म्हटलं मी. आणि म्हणून पुण्यात माहिती तंत्रज्ञान, AI आहे, EV electric vehicles आहेत, त्याचबरोबर क्लीनटेक आहे, सेमी कंडक्टर डिझाईन उपलब्ध आहे आणि इथे MIDC आहे. पण मगाशी म्हटलं आपने कहा बराबर है कि सोचते कुछ और करते कुछ, जाते सब लोग पुणे में, देखते दूसरी जगह और पहुंच जाते पुणे. इसलिए पुणे में पोटेन्शियल है, ये फॅक्ट है. आणि म्हणून या ठिकाणी पुण्यामध्ये भारताचं स्किल सर्व्हिसेस पुरवणारं स्किलिंग एक्सपोर्ट शहर ठरेल. यामुळे देखील यासाठी देखील हा ग्रोथ हबचा उपयोग होईल. आणि बाकी तर कृषी पर्यटन आहे, आध्यात्मिक सर्किट आहे, ॲडव्हेंचर झोन्स विकसित होतील, कौशल्य विकास आहे, स्टार्टअप आपल्या Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणून हे सगळं जे काय ग्रोथ हबसाठी जे जे काय आवश्यक आहे ते सर्व या पुण्यामध्ये आहे. आणि म्हणून मी नीती आयोगाचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक जे काही आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली Maharashtra ला पुढे नेण्याचं जे काही संकल्प केलेला आहे तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूर्ण होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया. खऱ्या अर्थाने ग्रोथ हब ही विकासाची आधुनिक भेट ठरतील आणि ग्रोथ हब पुण्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं आर्थिक केंद्र बनवू शकेल असा विश्वास देखील बाळगायला आपल्याला काही म्हणजे बाळगला पाहिजे, त्याच्यामध्ये शंका बाळगता कामा नये. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आजच्या या पुण्याच्या ग्रोथ हबच्या एक जी काही सुरुवात आपण करतोय, नियोजन करतोय, या शुभारंभ प्रसंगी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.